नमस्कार, cricket TVमध्ये आपलं स्वागत आहे. आजची गोष्ट आहे वानखेडे स्टेडियमची, 50 वर्षाच्या इतिहासाची. wankhede stadium म्हटलं की आठवते 2011चा वर्ल्ड कप आणि 2024ची टीम इंडियाची वर्ल्ड कप परेड. पण तुम्हाला माहिती आहे का की wankhede स्टेडियमची उभारणी कशी झाली? इंग्लंडमध्ये लॉर्ड स्टेडियमवर जशी प्रत्येकाची खेळायची इच्छा असते, तसेच भारतात तुम्ही कुठल्याही क्रिकेटपटूला कोणत्या ग्राउंडवर खेळायला आवडेल असे विचारले तर तुम्हाला एकच उत्तर मिळेल, ते म्हणजे wankhede. Wankhede हे प्रत्येक भारतीयाच्या हृदयात बसते. चला तर आता थोडक्यात इतिहासामध्ये मागे वळून पाहूया. गोष्ट आहे 50 वर्षापूर्वीची, एका मराठी माणसाची आणि त्याच्या जिद्दीची. मुंबई क्रिकेट असोसिएशन (BCA म्हणजे बॉम्बे क्रिकेट असोसिएशनकडे त्या काळी स्वतःचे स्टेडियम नव्हते. त्यावेळी BCCIच्या मार्गदर्शनाखाली जे सामने खेळवले जायचे ते cricket club of India CCIच्या Brabourne स्टेडियमवर खेळावे लागायचे. शेषराव wankhede हे त्याकाळी सभापती होते. एके दिवशी काही आमदारांनी wankhede यांच्याकडे मागणी केली की आपण सर्व आमदारांची एक फ्रेंडली मॅच खेळूया. हा विचार wankhede यांना खूप आवडला आणि त्यांनी लगेच विजय मर्चंट यांना प्रस्ताव दिला. विजय मर्चंट त्या काळी cricket क्लब ऑफ इंडिया CCIचे अध्यक्ष होते. परंतु विजय मर्चंट यांनी मॅच खेळायला नकार दिला. यावर wankhede यांनी ठरवलं की आपले स्वतःचे BCAचे म्हणजे बॉम्बे क्रिकेट असोसिएशनचे स्वतःचे स्टेडियम असले पाहिजे आणि ते उभारायचंच. तर विजय मर्चंट यांचे उद्गार होते की हा घाटी माणूस काय स्टेडियम बांधणार. मग सुरुवात झाली इतिहासाची. wankhede यांची स्वप्नपूर्तता सुरू झाली. चर्चगेट आणि मरीन लाईन्सच्या दरम्यान 13 एकर जागा मिळवण्यात आली. ही जागा cricket क्लब ऑफ इंडियाच्या ब्रेबॉर्न स्टेडियमपासून फक्त 500 मीटर अंतरावर होती. त्यावेळेचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक होते. wankhede यांनी त्यांच्याकडे प्रस्ताव ठेवला स्टेडियम बांधण्याचा. मुख्यमंत्री बोलले की सरकारकडे इतका निधी नाही. त्यावर wankhede बोलले की निधीचे आम्ही बघतो, तुम्ही फक्त जागा द्या. यावर वसंतराव नाईक यांनी लगेचच मंजुरी दिली. त्यानंतर स्टेडियम उभारणीच्या कामाला सुरुवात झाली. स्टेडियम उभारण्यासाठी एका नवीन चेहऱ्याला संधी मिळाली आणि त्यांचे नाव होते शशीप्रभू. लगेचच सगळ्या पत्रकारांकडून टीका सुरू झाली. प्रश्नचिन्ह निर्माण झाले की नवीन चेहऱ्याला तुम्ही काम दिले आहे, हे स्टेडियम बांधले जाणार नाही आणि काही दिवसातच पडेल. पण असे काही झाले नाही आणि इतिहास घडला. अवघ्या 13 महिने 23 दिवसांच्या कालावधीत एक नवे ऐतिहासिक wankhede stadium उभारले गेले. अखेर 1974 साली wankhede स्टेडियमचे उद्घाटन झाले. हा एक ऐतिहासिक क्षण होता, कारण भारतातील क्रिकेटमधील एक नवीन अध्याय सुरू झाला आणि आज wankhede stadium भारतीय cricket प्रेमींच्या हृदयात आपले स्थान कायम राखते. wankhede stadium आजही क्रिकेटच्या अनेक ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार आहे. wankhede स्टेडियमचा इतिहास भारतीय क्रिकेटच्या गर्वाचा प्रतीक बनलेला आहे आणि याच्या 50 वर्षाच्या या अनमोल सफरीने त्याला केवळ एक स्टेडियम न ठेवता भारतीय cricket प्रेमींच्या मनात स्थान दिले आहे. अशा नवीन नवीन गोष्टींसाठी cricket TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.